नमस्कार मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिकेत सहाशे वीस जागांसाठी भरती आलेली आहे आणि तुम्ही जर फॉर्म भरत असाल तर फॉर्म भरण्याआधी तुमच्याजवळ ही कागदपत्र जी आहे तर ती असली पाहिजे आणि कागदपत्र कोणत्या फॉर्मॅटमध्ये असावी, किती केबीमध्ये असावी, या सगळ्या गोष्टी तुम्ही आत्ताच तयार करून ठेवा, ज्याच्या माध्यमातून तुमचा फॉर्म अत्यंत सुरळीत पद्धतीने जे आहे तर ते भरला जाईल. फॉर्म कशा पद्धतीने भरावा याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही नक्की बघू शकता. आता आपण कागदपत्र जे आहे तर ते बघणार आहोत आणि ही कागदपत्र तुम्हाला आत्ताच तयार ठेवायची. तत्पूर्वी तुम्ही जर सरळ सेवेची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आपण टेस्ट सिरीज लॉन्च केलेली, शंभर टेस्ट असणार आहेत, एकूण पंच्याण्णव टेस्ट या सब्जेक्ट वाईज असतील आणि पाच फुल लेंथ टेस्ट तुम्हाला बघायला मिळतील. आणि जर तुम्हाला वाटतं की नाही मला पहिल्यापासून तयारी करायची, स्क्रॅचपासून तयारी करायची, तर त्या उमेदवारांनी नक्कीच आपली जी ऑल इन वन बॅच आहे तर ती जॉईन करा. त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व लेक्चर्स रेकॉर्डेड फॉर्ममध्ये, म्हणजे आज बॅच घेतल्यावर तुम्हाला सर्व लेक्चर जे आहेत तर ते उपलब्ध होऊन जातील. बॅचची फी आपण फार कमी केलेली आहे, आता फक्त ट्रिपल नाईन रुपीजमध्ये तुम्हाला ही संपूर्ण सरळ सेवेची बॅच मिळू शकते, जी तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षांसाठी कामात येणार आहे. बघूया आपण, पहिलं तर काय लागणार आहे, तुमचा फोटो लागणार आहे तुम्हाला. फोटोमध्ये दोन फोटो लागतील मित्रांनो. एक असतो लाईव्ह फोटोग्राफ म्हणतात त्याला, लाईव्ह, तो कॅमेराने क्लिक होईल, आणि एक असतो अपलोड करायचा फोटो, तो तुम्हाला पुढे दिसणारच आहे. बघा पुढे दाखवतो, बघा हा कॅप्चर फोटोग्राफ, ज्यांच्या कॅमे ज्यांच्या पीसी मध्ये कॅमेऱ्याचा ऍक्सेस नाही किंवा कॅमेराच नाहीये ज्यांच्या याच्यात, तर त्यांना कॅमेऱ्यानेच हा फोटो जो आहे तर तो काढावा लागणार आहे. मग इथं click here to capture photo करायचा आणि हा बरोबर ह्युमन फेस डिटेक्ट करतो. पुढचा जो फोटो आहे ना, तो कोणता फोटो, जो आपण पासपोर्ट साईजचा फोटो दुकानातून काढून आणतो, तो इथं अपलोड करायचा. पण त्याच्यासाठी अट काय सांगितलेली आहे की तो किमान ऐंशी केबी असावा, किमान म्हणजे कमीत कमी ऐंशी केबी साईज असली पाहिजे, ऐंशी केबीच्या पुढं पाहिजे, परंतु किती पाहिजे तो दोनशे केबी पर्यंत, जास्तीत जास्त आहे, म्हणजे कमाल कमाल साईज त्याची दोनशे केबी, म्हणजे ऐंशी ते दोनशेच्या दरम्यान त्या फोटोची साईज पाहिजे, तरच तुम्ही जो आहे तर तो अपलोड करू शकता. पुढा तीनच फॉर्मॅट दिलेले त्यांनी, जेपीजी, जेपीईजी आणि पीएनजी. या फॉर्मॅट व्यतिरिक्त दुसरा काही फॉर्मॅट असेल तर तुम्ही तो अपलोड करू शकत नाही, त्यांनी इथं स्पष्ट म्हटलेलं आहे. आलं लक्षात? आता सही, आता पुढचं आपल्याला काय लागणार आहे, सही, आपली सही अपलोड करायची. पण सहीसाठी पण अट काय आहे की ऐंशी ते दोनशे केबी मध्ये पाहिजे आणि रंगीत छायाचित्रात ती जी आहे तर ती सही तुम्हाला पाहिजे आहे, तर हे त्यांनी इथं अट टाकली. इथून क्लिक here to upload करायचं आणि ते करायचं. पहिल्याच आधी काय करायचं, फॉर्म भरण्याआधी हे ऑलरेडी ऐंशी केबी मध्ये, हे ऐंशी पन्नास शंभर काय शंभर केबी मध्ये तयार करून ठेवायचं तुमच्या पद्धतीने, ते लगेच अपलोड होतं.
पुढे तुम्हाला काय लागणार आहे, दहावीची मार्कशीट यांनी इथं विचारलेली आहे. बघा इथं मार्कशीट हा शब्द आहे, गुणपत्रक हा विषय नाही आहे. बघा गुणपत्रक असतं तर वेगळं, इथं मार्कशीट त्यांनी अपलोड करायला लावलेली, म्हणून दहावीची मार्कशीट तुम्ही अपलोड करू शकतात. ज्यांच्याकडे नाहीच आहे, पर्यायच नाही, तर ते नक्कीच गुणपत्रक ते करू शकतात, परंतु ज्यांच्याकडे आहे त्यांनी मार्कशीटच अपलोड केली पाहिजे. ओके, हे लक्षात घ्या इथं तुम्ही व्यवस्थित. पुढे बारावीची मार्कशीट किंवा प्रमाणपत्र त्यांनी दोन्हीपैकी कोणतंही सांगितलेलं आहे की तुमची मार्कशीट लागू शकते किंवा तुम्ही जे प्रमाणपत्र आहे सर्टिफिकेट, दोघांपैकी कोणतंही जे आहे तर ते इथं अपलोड करू शकतात, ही त्यांनी अट टाकितलेली आहे. पुढे हे फार महत्वाचं आहे, त्यांनी पदवीचं प्रमाणपत्र मागितलेलं आहे आपल्याकडून. त्यांनी काय सांगितलेलं आहे की तुम्ही एकाच कागदात काय करा, एकाच पीडीएफ मध्ये अशी पीडीएफ तयार करा ज्याच्यामध्ये सर्व सेमिस्टरच्या गुणपत्रिका पण त्यांनी सांगितलेल्या आहेत. म्हणजे फेल असो, पास असो, फेल नंतर आणखी एक नवीन येतं बघा ते, ते पण लागणार आहे. म्हणजे तुम्हाला सर्व प्रमाणपत्र एकाच पीडीएफ मध्ये तयार करावं लागतील. मे बी तुमच्या या पाच सहा सेमिस्टरच्या एवढ्या काही पीडीएफ असतील तर या एकाच पीडीएफ मध्ये हे सगळे कागद असणं गरजेचं आहे. त्यांनी इथं स्पष्ट जो आहे तर तो उल्लेख केलेला आहे, ही बाब लक्षात ठेवा. पुढे डिप्लोमा ज्यांचा असेल सिव्हिल इंजिनिअरिंग वगैरे वाल्यांचा, तर त्यांनी इथं डिप्लोमा वगैरे मेन्शन करणं इथं गरजेचं असणार आहे. पुढे तुम्हाला डोमेसाईल, ज्यांच्याकडे डोमेसाईल नसतं ते त्यांचा जन्म दाखला वापरू शकतात, तसेच ते त्यांचं शाळेचं शाळा सोडण्याचा दाखला तो देखील इथं अपलोड करू शकतात. पुढे इंग्लिशचं टायपिंग सर्टिफिकेट लागणार आहे की ज्यांनी लिपिकसाठी फॉर्म भरला आहे, लिपिक किंवा लेखा लिपिक. तसेच जे उमेदवारांची वेगवेगळी अर्हता असते तर त्या अर्हतेप्रमाणे समजा एखाद्याचा नर्सचा फॉर्म असेल, एखाद्याचा बाकीचा फॉर्म असेल की ज्याच्यामध्ये एक्सपिरियन्स सर्टिफिकेट मागितलेले आहे, तर ते तुम्हाला इथं ऑप्शन येईल, तिथं तुम्हाला अपलोड करायचंय. बघा लेखा लिपिक वगैरे त्याच्यासाठी तीस मराठी आणि इंग्लिश चाळीस हे दोन्ही सर्टिफिकेट कंपल्सरी आहेत. पॅन कार्ड किंवा तुम्ही जे काही आयडेंटिटी प्रूफ घेतात तर ते आयडेंटिटी प्रूफ तुम्हाला इथं विचारलं जातं. आणि बाकी काही इतर कागदपत्र असतील तर ते देखील तुम्ही इथं अपलोड जे आहे तर ते करू शकतात. संपूर्ण यादी आहे मित्रांनो, हे काय करा वाटल्यास तुम्ही एक स्क्रीनशॉट घेऊन ठेवा, तुम्हाला हे कामात येईल. सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला जे आहे तर ते तयार ठेवावे लागणार आहेत. तर अशा पद्धतीने हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्ही त्या त्या साईजेसमध्ये जर व्यवस्थित पद्धतीने केले तर नक्कीच तुम्हाला तुमचा फॉर्म एकदम सुरळीत पद्धतीने भरता येणार आहे. आणि तुम्हाला जर वाटतं की नाही मला चांगली तयारी करायची, चांगल्या टेस्ट द्यायचे आहेत, तर तुम्ही आपली जी नक्की टेस्ट सिरीज आहे तर ती नक्की जॉईन करू शकतात. जॉईन करण्यासाठी तुम्ही Infinity Spardha Pariksha Academy हे जे आपलं ॲप्लिकेशन आहे ते डाउनलोड करा, तिथे ही टेस्ट सिरीज आहे तर ती टेस्ट सिरीज तुम्ही नक्की जॉईन करू शकतात. आणि तुम्हाला जर पूर्ण कोर्स पाहिजे असेल तर पूर्ण कोर्स आपला इथं आहे तर तो, तो पण तुम्ही जॉईन करू शकतात. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.